आरटीओच्या दुर्लक्षित एकाचा गेला बळी तर एक गंभीर जखमी. इचलकरंजी डेक्कन रोड अहिल्याबाई होळकर चौक या ठिकाणी छोटा हत्ती क्रमांक एम एच पंचेचाळीस त्रेसष्ट एकसष्ट याच्यामध्ये झाला मोठा अपघात. मोठे बिंब घेऊन जात होते. सदरील ते बिंब छोट्या हत्तीच्या हौद्याबाहेर आल्यामुळे त्या युवकास बाहेर आलेला बिंबास मोटरसायकल स्वार धडकला. तो युवक जागीच संपला व एक गंभीर जखमी झाला आहे. जखमीस I J M हॉस्पिटलमध्ये रवाना करण्यात आले आहे. छोट्या हत्तीमध्ये न बसणाऱ्या बिंबास आर टी ओ हप्तेखोरीमुळे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत असे नागरिकातून बोलले जात आहे. आता तरी आर टी ओ लक्ष देणार का की आणखीन जण जीव घेणार अशी उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे.